ते सांगतात की पैसा नाही कारण आम्ही सरसेकट करणार पैसे कट करणार आणि त्यांना मंगलवारी किंवा बुधवारी पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा

पाठवल्यावर कसं माहिती ना मॅडम जीवनाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार आता मदत करा दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही

साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही काल चालू दहा जीवन देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलाय कसा मदत वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु माहिती बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण या कोण ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीना जेवढा होतंय तेवढा आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची हो, हो, हो। तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय बरोबर लोकांना आता वाढवा हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय